निर्णायकच झालेली आहे काल मी आपल्याला इथेच सांगितलं होत कि तीनही पक्षाचे प्रमुख नेते आजच्या बैठकीला उपस्थित होते दूरध्वनीवरून बैठकीत काय चाललंय याची माहिती माननीय शरद पवार साहेब उद्धव साहेब सातत्याने घेत होते आणि जागा वाटप अत्यंत सुरळीतपणे पार पडलेला आहे मी तुम्हाला खात्री न सांग तीनही पक्ष या क्षणी नाहीत आज वंचित बहुजन आघाडीचा जो प्रस्ताव आलेला आहे तो प्रस्ताव जरी तुम्हाला दिसायला खूप मोठा कागद दिसत असला तरी गेल्या काही वर्षात त्यांनी काही मतदारसंघात काम केलं त्यांनी त्या ते मतदारसंघाची यादी दिलेली त्याच्यावरती आम्ही सगळे मिळून चर्चा करतो आणि जसं मग अशी जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं की शेवटी आम्हाला सगळ्यांना या देशात या राज्यामध्ये लोकशाही संविधान वंचितांचं रक्षण करणं हा आमचा अजेंडा आहे आणि त्याच्यावरती आम्ही सगळ्यांनी आजच्या बैठकीला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटेल होते पृथ्वीराजराव चव्हाण होते वर्षाताई गायकवाड त्यांना जयंतराव पाटील जितेंद्र आव्हाड आमच्याकडे विनायक राऊतजी होते अनिल देशमुख साहेब होते आमचे आम्ही सगळ्यांनी सविस्तर चर्चा केली प्रत्येक सीटवर चर्चा केली कोण कुठे जिंकेल ह्याच्यावर चर्चा केली आणि जिंकणं हे महत्वाचं आहे जागा कोण किती लढत आहे याला महत्व नाही आणि प्रकाश आंबेडकर साहेबांची सुद्धा हीच भूमिका आहे राऊत राऊत साहेब अठ्ठेचाळीस जागांचं वाटप तीन पक्षांमध्ये झालेलं आहे आम्ही चार पक्ष मानतो त्यात वंचित सुद्धा आहे इतर पक्ष इतरही लहान पक्ष आहेत पण वंचित हा महत्वाचा घटक पक्ष आहे त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही ही चर्चा करतो आम्ही स्वतंत्रपणे व्यक्तिगतरित्या कोणतीही चर्चा करत नाही आहोत आणि प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी हा महत्वाचा घटक पक्ष याच्यामध्ये आहे नसताना जागा त्यांनी सत्तावीस जागांचा फॉर्म्युला अजिबात सांगितलेला नाही इच्छा व्यक्त करणं आता आम्ही म्हणतो आम्ही अठ्ठेचाळीस ठिकाणी काम करतो काँग्रेस पक्ष अख्ख्या महाराष्ट्रात आहे प्रत्येक मतदारसंघात देशभरात आहे राष्ट्रवादी काँग्रेस अठ्ठेचाळीस मतदारसंघात आहे पण शेवटी महाराष्ट्रात जागा अठ्ठेचाळीसच आहेत ना त्या आम्हाला वाटूनच घ्याव्या लागतील आणि ज्याची ताकद ज्या मतदारसंघात आहे त्याच्यावरती आम्ही चारही पक्ष मिळून चर्चा करतो आहोत आणि मी कालपासून सांगितलं की कालच्या बैठकीपासून पृथ्वीराज चव्हाण साहेब उपस्थित आहेत अनुभवी नेते आहेत आणि त्यांचं सुद्धा मार्गदर्शन या बैठकीमध्ये होत आहे त्यांनी मनोज जरांगे यांना सर्वमान्य आमच्याकडे तसा कोणताही प्रस्ताव नाही आमच्याकडे तसा कोणताही प्रस्ताव नाही आम्ही फक्त जागा वाटपांवर बोलतोय महाराष्ट्रामध्ये दोन दिवसात यापुढे बैठका होणार आता बैठका होणार नाही आता कोणतीही बैठक होणार नाही याचा अर्थ जागा वाटप पार पडलेला आहे वंचित बहुजन आघाडीसह अजिबात बैठक होणार नाही यापुढे यापुढे फक्त या शेवटची बैठक होईल ती माननीय उद्धव ठाकरे शरद पवार साहेब या काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि प्रकाश आंबेडकर आणि त्या बैठकीनंतर एकत्रितपणे पत्रकार परिषदेतून जागा वाटप जाहीर केलं